एक अंगावर काटा आणणारी घटना घडली आहे, ज्यामध्ये एका चिमुकल्याचा जीव त्याच्याच प्रसंगावधानामुळे वाचलाय. एवढंच नव्हे तर त्या चिमुकल्यानं जी समय सूचकता दाखवली आहे त्यानं बरीच हानी टळलेली आहे. आता घटना काय घडली होती ते देखील पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मालेगाव शहरातील नामपूर रोड येथील पार्टी लॉन इथं एका अंगावर काटा आणणारी घटना घडली आहे, ज्यामध्ये एका चिमुकल्याचा जीव त्याच्याच प्रसंगावधानामुळे वाचलेला आहे. नामपूर रोड येथील पार्टी लॉन इथं एका कार्यालयात मोहित अहिरे हा मोबाईलवर गेम खेळत होता. त्यावेळी त्या कार्यालयाचं दार हे उघडं होतं, तेव्हा अचानक बिबट्या घुसला. जेव्हा बिबट्या आत घुसला तेव्हा त्याचं बिबट्याकडे लक्ष गेलं नाही, पण जेव्हा बिबट्या थोडासा आत गेला त्यावेळी मोहितनं त्याला पाहिलं. सुदैवानं सोफ्यावर बसलेल्या मोहितकडे बिबट्याचं लक्ष आलं नाही आणि तो सरळ पुढे जात राहिला. त्याचवेळी मोहितनं जसा बिबट्या पुढे सरकला तसा सोफ्यावरून खाली उतरून कार्यालयाच्या बाहेर धूम ठोकली. पण याचवेळी त्यानं शिताफीनं कार्यालयाचा दरवाजा देखील ओढून घेतला, जेणेकरून बिबट्यानं पुन्हा माघारी फिरून त्याच्यावर हल्ला करू नये. दरम्यान मोहित कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर तात्काळ आपल्या घराकडे गेला आणि घडलेला प्रकार वडिलांना सांगितला. तेव्हा त्याच्या वडिलांनी देखील कार्यालयाजवळ जाऊन कार्यालयाचं शटर बाहेरून बंद केलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ वन विभागाला पाचारण केलं. दरम्यान हा सगळा प्रकार कार्यालयातील CCTVमध्ये कैद झालाय. मालेगाव शहरातील जाजूवाडी परिसरातील साई सेलिब्रेशन लॉन इथं ही घटना घडली. यावेळी गावकऱ्यांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर कार्यालयातून बिबट्याला बाहेर काढण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि अग्निशामन दलाचे जवान हे घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर रेस्क्यू टीमनं बिबट्याला ब्लो पाईप मारून बेशुद्ध केलं. त्यानंतर बिबट्याला जेरबंद करून वन विभागाचे कर्मचारी तिथं घेऊन गेले, ज्यानंतर तेथील सर्वांनीच सुटकेचा श्वास सोडला.